बघा आज आज सकाळी सन्मान्य नारायणजी कुचे आणि सन्मान्य अतुल सावेजी यांचा फोन आला आणि परवा म्हणजे एकतीस तारीखला दुपारी तीन वाजे पार्टी कार्यालय मुंबईत मंत्रालयाजवळ माझा प्रवेश ते करून घेणार आहे आणि फार दिवसापासून लोकांना वाटत होतं कधी जाणार ती तारीख झालेली तुमच्यासोबत आणखी कोण कोण प्रवेश करणार आहे किती जण असतील किती कार्यकर्ते असतील हे बघा आता एकदम इमर्जन्सीमध्ये निघायचं म्हणून आता बघू आम्ही आज मिठ बैठक घेणार आहे कारण एकच दिवस उरलेला आहे आणि परवा म्हणजे एक तारीखला अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे म्हणून असं काय प्लॅनिंग करायचं आता मी बसणार आहे पण तरी मॅक्झिमम नगरसेवक जे आहे आणि आमचे जे माजी पंचायत समिती में मेंबर असेल में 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 माझी जिल्हा परिषद मेंबर ते सर्व मी जाणार आहे नगरसेवक जे आहेत सध्याच्या महानगरपालिकेमध्ये काँग्रेसचे त्यापैकी किती जण आपल्यासोबत येण्यासाठी इच्छुक आहेत बघा मॅक्झिमम सर्व येण्याची तयारी आमच्यासोबत आणि जे गेले त्यांच्या मनात पण थोडं चलबिचल आता सुरू झालेली आहे एवढे वर्ष काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे काँग्रेस सोडण्याची कधी मनातही तुमच्या आलं नसेल दुःख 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 होतो आहे असं नाही की म्हणजे ज्या पार्टीत आपण पैतिस वर्षापेक्षा जास्त राहिलो आता एकदम सोडून जाणे म्हणजे ते मला मनात कुठं ना कुठं तर वेदना आहे हो म्हणजे एक मी पण माणूस मी काही रोबोट किंवा कम्प्युटर नाही की मला वेदना नाही आहे मला पण वेदना आहे आता काय करू परिस्थिती अशी निर्माण झाली त्यात मला ते स्टेप घ्यावाच लागला खूप वर्षापासून अगदी तुम्ही आमदार असो नसो पण ज्यांना महानगरपालिका नगर परिषद असताना सतत तुमच्या ताब्यात राहिलेली आहे सुद्धा नगराध्यक्ष राहिले इतरही काँग्रेसचे पदाधिकारी तुम्ही नगर नगराध्यक्ष केले या शहरामध्ये तुमचा चांगला धबधबा दब आहे महानगरपालिकेमध्ये धबधबा दब आहे अशा परिस्थितीमध्ये तुम्ही युवतीमध्ये गेल्यानंतर ज्यांना महानगरपालिकेची निवडणुकी स्वबळावर व्हावी की एकत्रितपणे लढावं हो, काय तुमची इच्छा आहे किंवा तुम्ही अशी काही भावना तिकडे बोलून दाखवली हे बघा या उद्या माझा प्रवेश आहे प्रवेश झाल्यानंतर मग पार्टी जेव्हा येईल निवडणूकची वेळ येईल तेव्हा आम्हाला विचारणार काय करणार काय नाही तेव्हा आम्ही सांगू की आपली ताकद आहे इथं आपण वेगळं लागायचं तुम्ही पक्ष प्रवेश करताय काही कार्यकर्त्यांची भावना आहे काही कार्यकर्ता नाराज झालेले आहे शायरीमध्येच त्याचा असं प्रश्न आहे बडे मुश्किल से घर बनाया था अपने नया घर बनाना आसान थोडी शायरीमध्ये काय उत्तर द्या <laughs> बडी तमन्नाओ घर बनते और पलभर मे चल जाते दिवाली में हम देखे नाही दिए जलते देते हे घर जलते वे बरी तमन्नावसे घर बनते हे पण पलभर मी हे जलते दोन हजार एकोणतीस साली विधानसभा निवडणुका आहे तयारी असेल तुम्ही केव्हाही दावेदार असाल का मतदारसंघामध्ये तर मी माझा तर आता प्रवेश होतोय बघा मी आता मी काही दावेदारी करणं म्हणजे बरोबर नसतं एकदा प्रवेश झाल्यानंतर महानगरपालिका आणल्यानंतर मग आपण कुठं ना कुठं दावेदारी ठोकू शकतो ना काय असतात मी आज काही बोललो तर त्याचा काही अर्थ निघत नाही एकतर मा मी आता आपला बारावीचा विद्यार्थी कसा असतो त्याला एक्झाम द्यावा लागतो त्याला स्टडी करावा लागतात त्याला एक्झाम द्यावा लागतात जब तो पास झाल्यानंतर मग तो डिसाईड करेल की कुठं जायचं आर्ट्स कॉमर्स सायन्स असा आम्ही एकदम महानगरपालिका आल्यानंतर मग आम्ही सर्व विचार करू काय करायचं